होळी आणि धुलिवंदन स्पेशल आज आपण हा पुरणपोळीचा स्वयंपाक करत असताना अगदी नियोजनपूर्वक हा स्वयंपाक करणार आहोत, जेणेकरून झटपट बनवून तयार होईल. त्याचबरोबर यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणाल तर पुरणपोळी, कटाची आमटी आणि भजे असतात. तर या तीनही पदार्थ अगदी परफेक्ट करता यावे यासाठीच्या खूप साऱ्या टिप्स मी तुम्हाला या रेसिपीमध्ये सांगणार आहे. पुरणपोळी छान अशी टम्म फुगलेली आहे, भरपूर पुरण घालून केलेली आहे. त्याचबरोबर गोल भजी तयार करणार आहोत, त्याचबरोबर आमटी देखील अगदी परफेक्ट तयार करणार आहोत. त्यामुळे नेहमीप्रमाणे आजची रेसिपी देखील भरपूर टिप्स आहेत मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. त्यामुळे रेसिपी कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत नक्कीच पहा. आणि या ठिकाणी पुरणपोळीची थाळी आज आपली बनवून तयार झालेली आहे. धुलिवंदन स्पेशल, होळी स्पेशल आज आपण ही पुरणपोळीचा संपूर्ण स्वयंपाक बनवलेला आहे आणि तयार झालेला स्वयंपाक हा साधारणतः 5 लोकांना पुरेल या प्रमाणात आपण तयार केलेला आहे. अशाच भरपूर टिप्स आहेत सोमवारपासून शनिवारपर्यंतच्या सर्व रेसिपीज पाहण्यासाठी वरील व्हिडिओप्रमाणे चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. नमस्कार, मी कविता, कविताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. सर्वप्रथम सर्वांना होळीच्या आणि धुलिवंदनच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण हा धुलिवंदन स्पेशल छान असा पुरणपोळीचा स्वयंपाक तयार करत आहोत. त्यासाठी या ठिकाणी आपण एक छोटंसं पातेलं आहे, त्या पातेल्याच्या मापाने एक पातेलं भरून एवढी डाळ घेतली. आता डाळ कशासाठी मोजायची, तर आपल्याला त्यासाठी लागणारा जो गूळ असेल किंवा साखर असेल त्याचं प्रमाण निश्चित करण्यासाठी. त्यानंतर कुकरमध्ये या ठिकाणी पाणी टाकलेलं आहे. आता एक पातेलं भरून डाळ होती, त्यासाठी साधारणतः 3 ते 4 पातेलं एवढं पाणी टाकायचं. त्यानंतर त्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं, झाकण लावायचं आणि हे पुरण मंद गॅसवर 2 ते 3 शिट्ट्या करून छान असं शिजवून घ्यायचं. कुकरमध्ये पाणी खूप जास्त टाकलेलं होतं, त्यामुळे या ठिकाणी पूर्णपणे मंदाचेवर मी शिट्ट्या करून ही डाळ शिजवून घेत आहे. डाळ शिजत आहे तोपर्यंत आपण गव्हाच्या पिठाची कणिक मळून घेणार आहोत. या ठिकाणी थोडं थोडं पाणी टाकून छान असं हे पीठ मळून घेताना आपण या पिठामध्ये मीठ आणि चिमूटभर हळद टाकलेली आहे. छान असं आपण हे पीठ अगोदर घट्टसर मळून त्यानंतर थोडंसं सैल करून घेणार आहोत आणि त्यानंतर तेल लावून छान असं हे मऊ करून घेणार आहोत.
हे पहा, छान असं पीठ आपलं मळून तयार झालेलं आहे.
हे पहा, छान असं आपण हलकंसं सैल असं हे पीठ मळून घेतल्यानंतर तेल लावायचं.
थोडंसं तेल टाकलं आणि हे पीठ जेवढं जास्त मऊ करता येईल तेवढं जास्त मऊ करून घेतलेलं आहे.
छान असं आपण हे पीठ मऊ करून घेतलेलं आहे. कणिक भिजण्यासाठी ठेवणार आहोत. आपली डाळ देखील छान अशी शिजलेली आहे. आता आपण त्यामधील जे पाणी आहे ते काढून घ्यायचं आहे, जेणेकरून हे पाणी आपल्याला आमटी करण्यासाठी उपयोगात येतं. यासाठी थोडंसं गरम पाणी देखील यावरून टाकलेलं आहे. त्यानंतर ह्या डाळीमधील सर्व पाणी आपण निथळण्यासाठी तसंच ठेवणार आहोत. तोपर्यंत भात शिजण्यासाठी ठेवणार आहोत. त्यासाठी कुकरमध्ये पाणी टाकलेलं आहे. साधारणतः 1.5 वाटी एवढा इंद्रायणी तांदूळ घेतलेला आहे. तांदूळ स्वच्छ धुवून घेत आहोत. त्यासाठी 1.5 वाटीसाठी साधारणतः 2 वाटी एवढं पाणी टाकलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये मीठ टाकलेलं आहे.
तांदूळ स्वच्छ धुवून घेतल्यानंतर तो तांदूळ यामध्ये टाकलेला आहे. आता हा शेतकऱ्याकडील तांदूळ आहे, पॉलिश केलेला नाही, त्यामुळे हा तांदूळ पटकन शिजतो. त्यासाठी मी पाणी थोडंसं कमी प्रमाणात वापरलेलं आहे. त्यानंतर मीठ यामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. कुकरला झाकण लावायचं आणि छान अशा 2 ते 3 शिट्ट्या करून आपण हा भात शिजवून घेणार आहोत. भात शिजवून तयार होत आहे तोपर्यंत आपलं पुरणामधील पाणी देखील छान असं निथळलेलं आहे. आता आपण पुरण करण्यासाठी घेणार आहोत. त्यासाठी ही डाळ, शिजवलेली डाळ आपण कढईमध्ये टाकलेली आहे. तर खूप मंद आचेवर मी हे पुरण परतवणार आहे, त्यामुळे लोखंडी कढईचा वापर केलेला आहे. परंतु शक्यतो तुम्ही पुरण परतवण्यासाठी ॲल्युमिनियमची, स्टीलची किंवा पितळाच्याच कढईचा वापर करा. या ठिकाणी एक वाटी एवढी, एक पातेलं भरून एवढी डाळ होती, तर एक पातेलं भरूनच एवढा आपण गूळ वापरलेला आहे आणि हा गूळ यामध्ये व्यवस्थित असा मिक्स करायचा. त्यानंतर आपण छान असं मंद ते मध्यम आचेवर हे पुरण व्यवस्थित असं परतवून घेणार आहे. डाळ तुम्ही पाहू शकता छान अशी मऊसूत शिजलेली आहे, त्यामुळे हे पुरण अगदी मॅश करताना देखील पटकन असं मॅश होणार आहे. त्याचबरोबर गूळ मी हा फोडून घेतलेला आहे, तुम्ही गूळ किसून घेऊ शकता. गुळाऐवजी जर साखरेचा वापर करायचा असेल तरी देखील करू शकता. आता आपलं पुरण परतवत आहे तोपर्यंत दुसऱ्या गॅसवर भात करून झालेला आहे. आता आपण आमटी करण्यासाठीचा मसाला काढूया. त्यासाठी स्लाईस केलेलं ओलं खोबरं घेतलेलं होतं, साधारणतः अर्धी वाटी एवढं खोबरं. खोबरं छान असं आपण तेलामध्ये भाजून घेतलेलं आहे. त्यानंतर कांदे फोडून शेगडीवर मी अगोदर भाजून घेतलेले होते, ते कांदे पुन्हा एकदा तेल टाकून भाजून घेतलेले आहे, ते देखील आपण काढून घेणार आहोत. त्यानंतर आपण यामध्ये धने टाकणार आहोत. आता गॅस बंद केलेला आहे आणि आपण बंद गॅसवर छान असे आपण हे धने हलकेसे भाजून घेणार आहोत, कारण जे फोडणी पात्र आहे ती खूप जास्त गरम होतं, त्यामुळे त्या गरम याच्यातच आपण हे धने भाजून घेतलेले आहे. पुरण व्यवस्थित असं परतवून झालेलं आहे. आता आपण हे पुरण मॅश करून घेणार आहोत. आता आपलं सारासाठीचा सर्व जिन्नस भाजून झालेले आहे, त्यामध्ये अद्रक आणि लसूण टाकून ते देखील आपण मिक्सरला दळून घेणार आहोत. त्या अगोदर ते थंड करण्यासाठी ठेवलं, तोपर्यंत आपलं पुरण देखील छान असं दळून झालेलं आहे. यामध्ये विलायची पावडर टाकलेली आहे आणि थोडीशी जायफळ पूड टाकलेली आहे. सर्व जायफळ पूड आणि विलायची पूड यामध्ये व्यवस्थित अशी मिक्स करून द्यायची आणि हे पुरण पसरवून थंड करण्यासाठी ठेवायचं, कारण गरम गरम पुरण असेल तर पोळ्या फुटतात. त्यानंतर खोबरं वगैरे छान सर्व थंड झालेलं होतं, त्यामध्ये लसूण आणि आपण अद्रक टाकून मिक्सरला जेवढे जास्त बारीक दळून घेता येईल तेवढं जास्त दळून घेतलं. पातेल्यामध्ये तेल टाकलेलं आहे, तेलामध्ये कोथिंबीर, हळद, कढीपत्ता, 1 चमचा गरम मसाला, काळा मसाला, त्यानंतर कविताज किचनचा कांदा लसूण मसाला टाकलेला आहे. त्यानंतर मिक्सरला दळून घेतलेला सर्व आपण ग्रेव्हीचं वाटण होतं ते सर्व यामध्ये टाकलेलं आहे. त्यानंतर दुसऱ्याकडे आपण पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं. मसाला 2 ते 3 मिनटं परतवल्यानंतर जे डाळ शिजवून जे पाणी शिल्लक राहिलेलं होतं ते सर्व पाणी यामध्ये टाकलं. आवश्यकतेनुसार यामध्ये गरम पाणी टाकलेलं आहे.
यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकणार आहोत. अगदी लहान साईजचा चमचा आहे त्यामुळे 2.5 चमचे एवढं मीठ टाकलेलं आहे. पोहे खाण्याचा चमचा असेल तर 1.5 ते 1.75 चमचे एवढं मीठ टाका. व्यवस्थित असं आपण या ठिकाणी हलवून घेतलेलं आहे. भात देखील छान असा मऊसूत आपला शिजवून तयार झालेला आहे. त्यानंतर आपण भजे करण्यासाठी पीठ मिक्स करणार आहोत. त्यासाठी या ठिकाणी मीठ टाकलेलं आहे, बेसन पिठामध्ये जिरं टाकलेलं आहे. त्यानंतर ओवा आपण छान असा हातावर क्रश करून यामध्ये टाकणार आहोत, जेणेकरून ओव्याचा जो वास असतो तो छान असा यामध्ये येतो. हे पहा, ओवा छान असा हातावर चोळून यामध्ये टाकला. हळद टाकली, 1 ते 1.5 चमचा लाल मिर्च पावडर टाकली, बारीक चिरलेली कोथिंबीर. त्यानंतर चौकोनी कापून घेतलेला हा कांदा जो आहे तो कांदा यामध्ये टाकणार आहोत. कांदा सर्व पिठामध्ये व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा, थोडासा सुट्टा करून घ्यायचा, ज्यामुळे भजी करताना व्यवस्थित असे भजी करता येतात. त्याचबरोबर कांद्याचा जो फ्लेवर आहे ना तो पिठामध्ये छान असा उतरतो त्यासाठी. त्यानंतर पाणी टाकून छान असं आपण ही घट्टसर पीठ मळून घेणार आहोत. तोपर्यंत आपण कढईमध्ये तेल तापण्यासाठी ठेवलेलं आहे आणि या ठिकाणी भज्यासाठीचं आपलं हे पीठ मळून तयार होत आलेलं आहे. पीठ मिक्स करून झालेलं आहे. तेल छान असं गरम झालेलं आहे. त्यामध्ये आपण सुरुवातीला कुरडया तळून घेणार आहोत. त्यानंतर आपण कुरडया तळून झाल्यानंतर यामध्ये भजी काढणार आहोत. साधारणतः 4 ते 5 लोकांचा हा स्वयंपाक आहे. त्या दृष्टीने आम्ही साधारणतः 8 ते 9 कुरडई यामध्ये तळून घेतलेली आहे. त्यानंतर आपण भजी काढून घेणार आहोत. आता मी तुम्हाला 2च कुरडई तळून दाखवते. कुरडई तळण्यासाठी तेल छान असं कडकडीत गरम झालेलं असायला हवं. कुरडया तळून झालेल्या आहे. आता आपण ही भजी तयार करणार आहोत. भजी करताना आपण थोडीशी मोठ्या साईजमध्ये ज्या पद्धतीचे वडे असतात ना त्या पद्धतीचे आपण ही काढत आहोत. त्यामुळे मी चौकोनी कांदा कापलेला होता आणि छान अशी आपण ही गोल भजी या ठिकाणी तयार करून घेत आहोत. गॅसचा फ्लेम हा मध्यम केलेला आहे आणि मध्यम ते मोठ्या आचेवर आपण ही भजी छान अशी तळून घेणार आहोत. आता भजी शक्यतो आपण गरम गरमच काढत असतो, परंतु आता पोळी देखील लाटायची राहिलेली आहे, त्यामुळे मी भजी अगोदर काढून घेतलेली आहे आणि पुरणाची पोळी गरम गरम करणार आहे. तुम्ही हवं तर पोळ्या अगोदर लाटून घेऊ शकता, त्यानंतर भजी तयार करून घेऊ शकता. छान अशी गोल भजी आपली ही तळून तयार होत आलेली आहे. हे पहा, राहिलेली भजी मी छान अशी गरम गरमच करणार आहे, परंतु सुरुवातीला फक्त ताटाला ठेवण्यासाठी मी ही काढलेली आहे. त्यानंतर आपली कणिक देखील छान अशी भिजलेली आहे, पुरण तयार आहे. छान असं आपण या पुरणाच्या पोळ्या करणार आहोत. पुरणपोळी करताना गव्हाच्या कणकेचा जो उंडा आहे त्यापेक्षा पुरण थोडंसं जास्त घ्यायचं, म्हणजे भरपूर पुरण असलेली ही पुरणपोळी चवीला देखील तेवढी छान लागते. हे पहा, अशा पद्धतीने व्यवस्थित अशी आपण ही वाटी करून घेतली होती, त्यामध्ये हे पुरण भरलेलं आहे आणि त्याचं जे वरील तोंड आहे ते व्यवस्थित असं बंद करायचं, म्हणजे पुरणपोळी फुटत नाही. हे पहा, अशा पद्धतीने व्यवस्थित असं आपण हे बंद करून घेतल्यानंतर ही पोळी आपण छान अशी लाटून घेणार आहोत. एकसारखा आकार देऊन घेतलेला आहे. त्यानंतर कोरडं पीठ लावून आपण ही पुरणपोळी लाटून घेत आहोत. तवा देखील तापण्यासाठी ठेवलेला आहे आणि छान अशी आपण ही पुरणपोळी लाटून घेत आहोत. हे पहा, न फुटता परफेक्ट अशी पुरणपोळी तयार झाली. पुरणपोळी बऱ्याचदा फुटते कारण तुमचं पुरण कधी कधी गरम असतं, त्याचबरोबर पीठ व्यवस्थित असं मळलेलं नसतं, कणिक छान अशी मळलेली नसते, कधी कधी खूप जास्त घट्टसर असते किंवा खूप जास्त पातळ असते, त्यामुळे देखील तुमची पुरणपोळी फुटू शकते. त्याचबरोबर कणकेचा उंडा करत असताना पुरणपोळीचा पुरण भरत असताना कधी कधी ते पुरणाचा उंडा व्यवस्थित तयार केलेला नसतो, त्यामुळे देखील पुरणपोळी फुटते. त्यामुळे अशा पद्धतीने व्यवस्थित असं तुम्ही उंडा करून आणि परफेक्ट असं हे पुरण यामध्ये भरून तुम्ही जर ही पुरणपोळी लाटली तर अजिबातही फुटत नाही. त्याचबरोबर लाटताना देखील व्यवस्थित अशी अल्लाद अशी पुरणपोळी लाटायची आहे. आता व्हिडिओ थोडीशी मी स्पीडनी फास्ट दाखवलेली आहे, परंतु लाटताना मात्र अगदी अल्लाद अशी लाटलेली आहे. त्यानंतर पुरणपोळी भाजण्यासाठी तवा छान असा गरम झालेला असायला हवा. त्याचबरोबर मी एका वाटीमध्ये तूप, साजूक तूप वितळून घेतलेलं आहे. ते साजूक तूप लावून छान अशी तुपातली पुरणाची पोळी करत आहे. तुम्हाला जर तेलामध्ये तेल लावून जर ही पुरणाची पोळी करायची असेल तरी देखील करू शकता. त्याचबरोबर पुरणपोळी छान अशी टम्म फुगलेली आणि मऊसूत अशी तयार होते. हे पहा, तुम्ही पाहू शकता. छान अशी एकसारखी जर आपण पुरणपोळी लाटली ना तर पुरणपोळी तव्यावर टाकतात छान अशी टम्म फुगते. हे पहा, परफेक्ट अशी पुरणपोळी या ठिकाणी टम्म फुगलेली आहे. अशा पद्धतीने मी 2 पुरणपोळी तुम्हाला तयार करून दाखवलेली आहे. एवढ्या पुरणामध्ये साधारण 10 ते 11 पुरणपोळ्या तयार होतात. तुम्ही पुरण किती कमी जास्त भरता त्यावर डिपेंड आहे. अशा पद्धतीने आपला संपूर्ण पुरणपोळीचा स्वयंपाक तयार झालेला आहे. आता सर्व आपण एका ताटामध्ये सर्व करणार आहोत. त्यासाठी दूध ठेवलेलं आहे. त्यानंतर आपण जी आमटी तयार केली होती ती ठेवलेली आहे, भात ठेवलेला आहे. त्यानंतर या ठिकाणी आपली मौसूद पुरणपोळी ठेवलेली आहे, भजे आणि कुरडई ठेवलेली आहे, त्यानंतर लिंबू ठेवलेला आहे आणि छान अशी तुपाची धार या दुधावर आणि भातावर सोडायची. परफेक्ट असा आपला पुरणपोळीचा स्वयंपाक तयार होतो. रेसिपी करून पहा, कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्कीच करा. सबस्क्राईब केल्यामुळे आठवड्यातील 6 दिवस येणाऱ्या दररोज दुपारच्या सर्व रेसिपीज तुम्हाला पाहता येतील. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.